यांच्या माध्यमिक विद्यालय मंदिर निऱ्हाळे फतेपूर या नूतन इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याला मंचावर विराजमान, ज्यांनी आत्ताच मी लहान असताना देखील मला अध्यक्षीय समारोप ज्यांनी करायचा होता त्यांनी भाषण आधी करायची आम्हाला इच्छा व्यक्त केली आणि मी विनंती केली होती की साहेब आपण मोठे आहात, आपला अध्यक्षाचा मान आहे, पण ते म्हणाले नाही, आम्हाला तुम्हाला नंतर ऐकायचं आहे. तर एवढा मान छोट्याशा म्हणजे राजकारणात सर्वच दृष्टीने वयाने अनुभवाने मी लहान असताना त्यांनी दिला. आदरणीय बाळासाहेब थोरात, त्यांनी मला वाटतं महसूल मंत्री म्हणून तर काम केलं आहे, पण अनेक मंत्रिपदावर ते विराजमान राहिलेले आहेत. अनेक वर्षाचा अनुभव आहे. काँग्रेसच्या अध्यक्षपदाची धुरा देखील त्यांनी सांभाळलेली आहे. तेव्हा जेव्हा देशामध्ये काँग्रेसची परिस्थिती कठीण असताना राज्यामध्ये केवढे गडी निवडून आणले, हे फार मोठं काम त्यावेळी त्यांनी करून घेतलेलं आहे. त्यामुळे मला एक वैयक्तिक आदर त्यांच्याविषयी नेहमीच आहे. मंचावर उपस्थित ज्यांनी आता सांगितलं की भरपूर निधी आहे, निधीची काही कमी नाही, कुठून यायला माहीत नाही, पण मी देतो, आत्ताच ऑफ the record बसून देतो. म्हणजे मला तर आनंद वाटला की एवढं छान काम फटाफट होणार आहे. ते आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे, मंचावर उपस्थित आदरणीय राजाभाऊ वाजे माजी आमदार, मंचावर उपस्थित ह्या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष पंढरीनाथजी थोरे, उपाध्यक्ष PR Gite, सरचिटणीस तानाजी जायभाये, विद्यमान सरचिटणीस हेमंत अप्पा, संस्थेचे विश्वस्त बाळासाहेब वाघ, संचालक अशोकराव भाबड, उत्तमराव बोडखे, रामराव बोडखे, अंजनाताई काकड, सर्व विश्वस्त मंडळ आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित इथे असलेल्या ज्यांनी फार इथे मुंडे साहेबांचा ना एक सुंदर एक स्मृती त्यांची बनवली, भव्य स्मृती बनवली आणि त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान केलं, मेहनत करून ते प्रत्यक्षात उतरवलं आमचे बंधू उदय सांगळे. मंचावर उपस्थित नाही आहेत, मंचाच्या समोर उपस्थित आहेत आदरणीय DP Awhad sir, कारण मला आठवतं तुमच्या पास्ते गावी मी आले, तुमच्या घरी भोजन केलं आणि याच संस्थेच्या शाळेचं उद्घाटन देखील तिथे मी केलेलं होतं, त्याची मला आवर्जून आठवण येत आहे. मंचावर उपस्थित एक नाव आपल्याला घेणं आवश्यक आहे, साळवे परिवार, ज्यांनी या संस्थेसाठी मदत केली आहे, संस्था उभी राहावी म्हणून, आणि त्यांना ज्यांनी इतकी प्रेरणा दिली ते संतोषजी दराडे आज ते नाही आहेत, त्यांचंही नाव इथे घ्यावं असं आवश्यक वाटलं. काही लोकांचं मुंडे साहेबांचे एक जुने सहकारी विनायकराव शेळके देखील आहेत आणि काही लोक नाव राहिलं असेल त्याच्याबद्दल मला आपण क्षमा करावी. उपस्थित समोर असलेली वडीलधारी मंडळी, ज्यांनी टोप्या घातलेल्या आहेत, कडक इस्त्रीच्या असे टोप्या घातलेले सगळे वडीलधारी मंडळी, आता कळतं की जे धोतर टोपीवाले जरा माणसं जुने दिसले की बरं वाटतं, अजूनही तो काळ आहे असं वाटतं. इथे उपस्थित सर्व युवा बांधव आणि माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित माता भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम मी या सुंदर अशा वास्तूचं, या माध्यमिक विद्या मंदिर निऱ्हाळेचं उद्घाटन झालं असं जाहीर करते. हे उद्घाटन माझ्याच हस्ते व्हावं असा आग्रह होता. हेमंत धात्र, उदय हे सगळे मला सारखे भेटत होते. ते म्हणे ताई तुमच्याच हस्ते करायचं. म्हटलं अरे मी कुठे एवढं वेगळं ठिकाणी येणं थोडं शक्य नाही सध्या. बाळासाहेब थोरातांनी सांगितल्यासारखं माझं माझा संघर्ष चालू आहे, तर कुठे कुठे जाऊ मी. सगळ्याच ठिकाणाहून लोक म्हणतात मलाच या. मी म्हटलं मी तर आमदार पण नाही, म्हणजे किंवा इथल्या, पण प्रत्येक ठिकाणी तुम्ही या तुम्ही या हा लोकांचा आग्रह आहे आणि त्याच्यामुळे मला सगळीकडे जाणं शक्य नाही. काल उदयन महाराजांचा फोन आला 2 दिवसापूर्वी. ते म्हणाले पंकजा तुला या तारखेला या वाजता यायचंय, माझा कार्यक्रम आहे. म्हटलं राजे मी तो कार्यक्रम इकडे दिलेला आहे, अण्णासाहेब मोरेंचा कार्यक्रम आहे आदरणीय माऊलींचा ह्याच्यामध्ये नाशिकमध्ये. ते म्हणले मला नाही ऐकायचंच नाही, ते काही करणीय आहे. आता मला प्रश्न पडला की आता कसं करावं. मग नशिबाने मला इकडून तिकडून प्रयत्न करून हेलिकॉप्टर मी मिळवलं, कारण आता नाशिक ते सातारा काही मला काही दृष्ट्या शक्य झालं नसतं आणि म्हणून मग मी त्या कार्यक्रमाला घेतलं. नाही तर आज नाशिकमध्येच मुक्काम होता, 2-4 कार्यक्रम आणखी घ्यायचे होते नाशिकमध्ये. पण राजेंचा आदेश होता, ते मला बहीण मानतात, मला खूप प्रेम करतात आणि त्यांनी आवर्जून मला बोलवलं. हे सौंदर्य राजकारणाचं बघत बघत मी मोठी झाले, कारण बाळासाहेब थोरातांनी आदरणीय त्यांनी सांगितलं मुंडे साहेबांच्या आठवणी की ते नवीन निवडून आलेले आमदार होते, कसं त्यांचं एकमेकांशी नातं जुळत गेलं. आत्ताच्या जातीपातीच्या तीव्र अशा एकमेकांविषयी घृणा करायला लागलेल्या वातावरणामध्ये तेव्हा विलासराव देशमुख आणि मुंडे साहेबांची मैत्री ही किती सुंदर उदाहरण होती समाजासमोर. दोन तरुण स्वतःचं भविष्य घडवत असताना दोन वेगवेगळ्या प्रवाहात गेले, दोन वेगळ्या पक्षात गेले, दोघांनी भरपूर मोठं यश मिळवलं. मुंडे साहेबांचं एक भाषण आहे त्यांच्या 61च्या कार्यक्रमाचं, ते जरूर तुम्ही ऐका यूट्यूबवर. त्याच्यामध्ये त्या भाषणामध्ये महाराष्ट्रातले सर्व नेते आहेत आणि अत्यंत सुंदर एकमेकांची टांग खेचतायत, हसतायत, विनोद करतायत, गप्पा गोष्टी करतायत. असं हसत खेळत वातावरण ह्या माझ्या महाराष्ट्राचे. या देशात अनेक राष्ट्र आहेत, राष्ट्रात अनेक राज्य आहेत, परंतु महाराष्ट्र हे वेगळं राज्य आहे. इथे जाती धर्माच्यावर आधारित कुठलाही विषय चालत नाही. इथे पक्षाचं राजकारण पक्षापुरतं मर्यादित असतं, निवडणुकीपुरतं मर्यादित असतं. त्याच्यानंतर प्रत्येक जण एकमेकांचा मित्र असतो, एकमेकांचा सहानुभूती एकमेकांविषयी बाळगत असतो. मुंडे साहेबांच्या मृत्यूनंतर मला घरी सहपत्नीक भेटायला जर कोणी आलं असेल तर मला वाटतं भाजपचे जर 10 लोक आले असतील तर 100 लोक काँग्रेस, राष्ट्रवादीचे आणि इतर पक्षाचे आले.
म्हणजे हे नातं मुंडे साहेबांचं सर्व पक्षांमध्ये होतं. अजूनही मी कुठे गेले, कोणत्याही पक्षाचा व्यक्ती भेटला तर मुंडे साहेबांची भरभरून आठवण काढतो. आता तर मी देशपातळीवर काम करत होते, मध्य प्रदेशमध्ये इतर राज्यांमध्ये जायचे, मुंडे साहेबांची आठवण भरभरून लोक काढत होते. हा आशीर्वाद आहे, मला वाटतं ही खूप मोठी पुण्याई आहे आणि ही पुण्याईच आहे मला इथे घेऊन आली. कारण आज या मंचावर बसावं असं माझ्याकडे काहीच नाही. मी भाजपची राष्ट्रीय चिटणीस आहे, ही सोय झाली, परंतु मी काही आमदार, खासदार किंवा एक विधायक पदावर नाही. त्यामुळे तरीही तुम्ही माझ्यासाठी या उद्घाटनासाठी प्रतीक्षा केली, हे मला वाटतं खूप मोठी पुण्याई आहे. मुंडे साहेबांची पुण्याई जपून तर नक्कीच तिथे मोठी शक्ती निर्माण होते, मोठा हादरा बसतो. हे ताकद जपून ठेवण्याचं काम केलं. मला नेहमी वाटतं, मुंडे साहेब म्हणायचे वंचित समाजात जन्माला आल्यावर त्यांच्यासाठी आपल्याला काकणभर जास्त करावं लागतं. ज्याचं पोट भरलेलं आहे त्याला न देता ज्याच्या ताटात अन्नाचा दाना नाही त्याला कोरभर भाकर जास्त वाढायची असते. आणि त्याच्यामुळे या शाळा अशा ठिकाणी 20 किलोमीटर, थोरे दादा सांगत होते 20 किलोमीटरपर्यंत कोणतीही शाळा नाही, कसं शिकणार माझी ग्रामीण भागाची मुली, कशा त्या बाहेर जाणार? आजकाल मुलं पण लग्न जरी करायचं म्हटलं तरी मुलीला किती शिक्षण आहे, काय वाचता येतं, लिहिता येतं, चांगली स्मार्ट आपल्याला सहचारणी असावी असं मुलांना वाटतं. मुलीला तर बिचारीला काय वाटतं कोण अजून विचारत नाही, डॉक्टर झाली तरी तिला विचारत नाही. पण ही मुलगी आता माझ्या मागे चर्चा चालली होती, लोक आपसात कुजबूज करायले होते, मुलीच करतात चांगलं, मुलीच रिझल्ट आणतात चांगला, मुलीच चांगलं करतात. खरंच आहे, मुली म्हणजे मी म्हणत नाही मुलं वाईट करतात, पण मुली नक्की चांगलंच करतात हे नक्की आहे. आणि त्यामुळे मुली शिकली पाहिजे. मुलगी शिकली तर घर शिकलं, कुटुंब शिकलं तर समाज शिकतो आणि तो सुधारतो. म्हणून या पंचक्रोशीतील मुलींसाठी ही शाळा हे फार मोठी शक्ती ठरणार आहे. मुलींना शिकवा असं म्हणायची आता वेळ गेली, आता आईवडील शिकवतायत, कष्ट करतायत, कर्ज काढतायत, दागिने गहाण टाकतायत, मुलींना शिकवतायत, नक्की शिकवतायत याचा मला विश्वास आहे. आपण सर्व या शाळेमध्ये या मुलींना, इथे आलेल्या सर्वांना मी आशीर्वाद देते की तुम्ही खूप मोठे व्हा, अधिकारी व्हा, मोठे IPS, IAS अधिकारी व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, शास्त्रज्ञ व्हा, एवढंच नाही तर राजकारणी सुद्धा व्हा, कारण हे सगळं राजकारणाला व्हावंच लागतं. राजकारणाला शास्त्रज्ञही व्हावं लागतं. कोणतं केमिकल कुठे टाकल्यानंतर कसे मतं मिळतात, बरोबर आहे की नाही? आता मला सांगा, ग्रामपंचायतमध्ये 7चा पॅनल करायचा असल्यावर शास्त्रज्ञच व्हावं लागतं ना, त्या गावातले 7 नमुने उभे करायचे, काय सोपं नसतं ते. पण तसं जिल्हा परिषदमध्ये एखाद्या जिल्ह्यामध्ये 60 जागा असतात, 65 जागा असतात, त्याचं गणित मांडायचं ज्याचा परिणाम एकमेकांवर सकारात्मक व्हावं, हे शास्त्रज्ञाचंच डोकं असं चालू शकतं. आणि जेव्हा आपल्याला माहीत असतं की हा प्रयोग फसलाय तेव्हा आधीच कळत असतं काय गडबड आहे, लगेच दुसरीकडे काही मिळतं का हेही बघायचं. नवीन राजकारण आताच्या पद्धतीमध्ये सुरू झालं. मुंडे साहेब राजकारणात आले तेव्हा भारतीय जनता पार्टी विषय माहीतच नव्हता लोकांना. आधी पहिली निवडणूक त्यांनी जनता पार्टीवर लढली, नांगरधारी शेतकरीवर, जिल्हा परिषदची. तेव्हा ते मराठवाड्यात सगळ्यात जास्त मतांनी निवडून आले आणि एक वर्षामध्ये विधानसभा लढले. विधानसभा लढल्यानंतर मी ती विधानसभा मला वाटतं भाजपच्या नावावर लढले नाही. त्याच्यानंतर मी 79 ते माझा जन्म झाला आणि 80ला मुंडे साहेब पहिल्यांदा कमळाच्या चिन्हावर लढले आणि कमळाच्या चिन्हावर मुंडे साहेब लढले आणि पहिल्यांदा आमदार झाले. माझं नाव तसंच ठेवलं गेलंय, कारण तेव्हा जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीतून विलग होण्याचा जो विषय चालला होता तेव्हा चिन्ह कमळ असणार होतं, म्हणून आई गरोदर होती तर पंकजा, मुलगा असेल तर पंकज, मुलगी असेल तर पंकजा, असं माझं पोटातच नाव ठरलेलं होतं. त्यामुळे माझा जन्म तेव्हापासून मला वाटतं ह्याच्यासाठीच झाला असावा. मला काही राजकारणात यायचं नव्हतं. किती उन्हामध्ये फिरून, मला पहिला माझा फोटो बघितला की मला रडूच येतं, हे अशा अवस्था झाली आमची. उन्हातान्हात फिरा, धुळ्यामध्ये फिरा, लोकांचं चांगलं करा, पण लोकांचं चांगलं केलं दहाव्या तर 11वा माणूस नाहीच म्हणतो. किती म्हणून न्याय देणार? दुष्काळापासून लोकांना वाचवा, विमा मिळवून द्या, विमामधून पुरा पीक मिळवून द्या, बियाणं मिळवून द्या, तरी पावसाने गदा गेला, ढगफुटी झाली, रोज शेतकऱ्यांचा आक्रोश. सोपं नाही आहे राजकारण. आणि राजकारण सोपं असेल कुणाला? ज्यांच्या मनात संवेदना नाही त्याला, ज्याला स्वतःचंच घर भरायचंय त्याला सोपं असेल, ज्याला कुठेही करून काहीतरी पदावर जायचंय त्याला सोपं असेल, पण ज्याला समोरच्याचे आशीर्वाद घ्यायचे, शेतकऱ्याचे आशीर्वाद घ्यायचे, गरिबाचे आशीर्वाद घ्यायचे, त्याच्यासाठी राजकारण सोपं नाही. त्याला कोणतं पद मिळालं आणि दुसऱ्या दिवशी ढगफुटी झाली, सगळं पीक वाहून गेलं, तर त्याच्या मनामध्ये कधीच त्या पदाचा आनंद राहू शकत नाही. त्याच्या मनामध्ये त्या शेतकऱ्याचे अश्रू त्याच्या डोळ्यातून व्हायला पाहिजे. म्हणून राजकारण यशस्वी होण्यापेक्षा नेता म्हणून लोकांनी स्वीकारणं हे जास्त महत्त्वाचं आहे. एखाद्या जागेवर आज विजय किंवा पराभव होण्यापेक्षा आपल्या लोक कुठल्याही जागेवर विराजमान नसताना लोकांनी आपल्या मनामध्ये आपल्याला स्थान द्यावं हे महत्त्वाचं आहे आणि हे मी करत आले. बाळासाहेबांना मी मानतेच, कारण मुंडे साहेबांचे ते मित्रही होते, म्हणजे मुंडे साहेबांचे जणू लहान भाऊ. त्यांनाही मी बऱ्याच वेळा आम्ही चर्चा करतो, मी बऱ्याच वेळा विचारते, कारण राजकारणात सध्या चांगला सल्ला देणाऱ्या माणसांची खूप कमी आहे. मला तर कुणीच नाही, मी बिचारी मीच मोठी घरात, पुन्हा माझ्या डोक्यावर कुणाचा हात नाही, कोण म्हणणार नाही बेटा हे कर ते कर, तर कुणाला विचारावं? आपले डोळे बंद करायचे आणि आपणच ईश्वराला विचारायचं, बाबा पुढे काय काय करायचं, इकडं रेड पडली कारखान्यावर पुढं काय करायचं, इथे अडचण आली पुढे काय करायचं, हे नाही मिळालं पुढे काय करायचं. रोज एक संघर्ष समोर असताना काही चांगले लोक आहेत बरं का राजकारणात, साहेब बाळासाहेब थोरात साहेब त्याच्यातले एक माणूस आहे. कधीच मला आठवतं जेव्हा सगळं राज्य माझ्यावर टीका करत होतं, म्हणजे ती टीका पण नॅचरल नव्हती बरं का, ती मीडियाने ठरवून आणलेली टीका होती, कुणी माझ्या हितचिंतकांनी घडवून आणलेली टीका होती. मी जलसंधारण मंत्री होते, एवढा दुष्काळ होता, पाणीच मिळत नव्हतं कुठे, एवढ्या उन्हात मी फिरून गेले, अक्षरशः एक पूर्ण म्हणजे चेहरा करपून गेला. एका ठिकाणी आम्हाला पाणी सापडलं, मला इतका आनंद झाला आणि मी तिथं असा फोटो काढला आणि मी म्हणलं रे ऑफ होप, म्हणजे एक आशेची किरण सापडली, एवढंच काही नाही त्याच्यात. काय बापरे बापरे, मीडियाने लाज वाटते का पंकजा मुंडेला, एवढा दुष्काळ आहे, लाज वाटते का पंकजा मुंडेला एवढा, म्हणजे जाणून बुजून होतं, काही नैसर्गिक नव्हतं, करून आणलेलं होतं. पंकजा मुंडे दुष्काळात फोटो काढायला, एकाने तर असं लिहिलं एका महान पेपरनी की मी म्हणले म्हणजे थांबा मी पावडर लावते, मी लिपस्टिक लावते आणि मग फोटो काढा. मी म्हणलं मी एकदा सकाळी गेले ना तर आरशातच बघत नाही दिवसभर, लोक म्हणतात फ्रेश व्हायचं का? म्हणलं फ्रेश व्हायचं काय असतं, आज जसे आहेत तसे आहे, तुमचं कर्तृत्व बोलत असतं, तुम्ही कसे दिसताय हे महत्वाचं नाही आहे. सकाळी एकदा निघालो तर कुणाला जेव्हा लोकांच्या दुःखांचं त्यांचे अश्रू पुसायचे असते तेव्हा तोंडावरची घाण पुसायला कुणाला वेळ नसतो. मी स्वतः खोलीकरण रुंदीकरणात भाग घेतला, एवढी धूळ खाल्ली, मी कशाला म्हणेन, पण कशी म्हणजे एखाद्याला टार्गेट करायची प्रवृत्ती असते बघा. त्यावेळी एक स्टेटमेंट असं आलं ते बाळासाहेब थोरातांचं, अहो ती उन्हात उभं राहून फोटो काढली, एसीत बसणाऱ्यांनी त्यांच्यावर टीका करू नये. आणि त्यांनी सांगितलं की Pankaja Munde, अमित देशमुख, प्रणिती हे लेकरं आहेत, आमची पुढची पिढी आहेत, आम्ही त्यांना प्रोटेक्ट केलं पाहिजे, त्यांच्यावर आघात केला नाही पाहिजे. हे चांगुलपणा त्यांनी दाखवला. आमचे विचार, आमच्या विचारांशी आम्ही प्रामाणिक आहोत, ते त्यांच्या विचारांशी प्रामाणिक आहेत. पण सगळ्यात आधी पक्ष जन्मले असतील, दोन वेगळ्या पक्षाचे माणसं झाले असतील, पण त्याच्या आधी आम्ही माणूस आहोत हे विसरता कामा नये. आत्ताच्या राजकारणीत हे लक्षात ठेवायची गरज आहे. भरपूर निधी येतोय, भरपूर पैसा येतोय, भरपूर मोठे मोठे पुलं होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, विकास होतोय, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष होत आहे. आता तर प्रभू श्रीरामाचं मंदिर झालं, पूर्ण 4 दिवस श्रीराममय झाला पूर्ण देश काय जग, मी पण त्याच्यात गुंतले होते. आता आले पुरत रस्त्यावर, आता पुढे काय? आता आमच्याकडचं पीक गेलंय, सोयाबीन लोकांनी विकलं नाही, तुमच्याकडे इथं नाही वाटतं, आहे का? काढलं का सोयाबीन? नाही ना. तर आता ज्याच्याकडे परिस्थिती नाही घरात ठेवायची तो कुठं जाईल, त्याला विकावंच लागलं कुणाला तरी. सोयाबीन लोकांची परिस्थिती अशी, तुमचा कांदा तर देशभर गाजला नाशिककडं. त्या परिस्थितीमध्ये लोकांचे, आमच्यासारख्यांचे गरीब परिस्थितीत कारखाने सुरू केले ऊसतोड कामगाराच्या मुलांनी, एवढा मोठा दुष्काळाला सामोरा गेलो, नुकसानीत गेले. ते कारखाने जर सुरू झाले तर 10,000 परिवार त्याच्यावर जगतात. एका परिवारात 4-5 माणसं म्हणजे 50,000 लोकांना जर कोणी घास घालत असेल तर हे कारखाने घालत असतात. तर ह्या सगळ्या उद्योगांना सुद्धा चालना दिला पाहिजे, शेतीच्या सुद्धा प्रश्नांना लक्ष दिलं पाहिजे. ही परिस्थिती आली आहे. नक्कीच मी आता बघते शेतकऱ्यांचा बऱ्याच ठिकाणी विमा मिळाला नाही, भरून सुद्धा मिळाला नाही. तुम्हाला मिळाला का माहीत नाही, नाही, अशी परिस्थिती आहे. याच्याकडे बारीक लक्ष देण्याची गरज आहे. आता सरकारी पक्षामधली मी जरी असले तरी संवैधानिक पदावर कोकाटे आहेत तुम्ही, तुम्हाला आम्ही विनंती करतो की या गोष्टींकडे पण आपण लक्ष जरूर वेधून घ्यावं. या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपल्या भावना, अस्मिता ह्या जपत जपत असताना माणुसकी जपणं ही महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी ही माणुसकी जपायची म्हणून मी आले. मागे पास्तेला आले होते, आता निराळेला आले. निराळेच गाव दिसतंय इथे. इतकी वर्षांनी वाट बघतायत बिचारे रस्त्याची आणि शाळेची. ही शाळा त्यांना मिळाली, याच्यातनं चांगले विद्यार्थी घडो, आजूबाजूचा विकास इथल्या लोकप्रतिनिधींकडून हो, माझ्या हातात असतं तर मी नक्की केला असता. जेव्हा मागून मागून मी तुम्हाला म्हणजे ग्रामविकास मंत्री असताना या सगळ्या गावपाड्यांना मागून मागून मी निधी मुख्यमंत्री ग्रामसडक योजना 25-15तून दिलेला आहे. आताही मी तशाबद्दल प्रयत्न करेन की तुमच्या या विकास कामांना तुम्हाला गती मिळावी आणि जो शब्द दिलेला आहे तुमच्या ऋणानुबंध जपण्याचा तो मी जपत राहीन. हे ऋणानुबंध जपणं महत्त्वाचं आहे. संघर्ष कन्या नाव मला चिकटलंय तर मग संघर्ष कसा जाईल बाजूला, थोडं नाव बदलावं लागेल वाटतंय पुढच्या काळामध्ये. त्यामुळे ते नाव मला जरी चिकटलं असेल तर तो संघर्ष मला गोड वाटतो. कितीही कठीण परिस्थिती आली तरी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, जिथे बसलात घरात तिथून माझी काळजी करता हे मला माहिती आहे. असंच प्रेम ठेवा, असेच ऋणानुबंध ठेवा, अशीच माया ठेवा असं आपल्या सगळ्यांना विनंती करते. आणि मला पुढे कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे फोटोचा कमी आग्रह करून मला आपण जाऊ द्यावं अशी विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.